आणखी एक मोठी बातमी सध्या समोर येते. जीबीएस आजार आणि कोंबड्यांमुळेच झाल्याचं आता एनआयव्हीचा निष्कर्ष आहे. पुणे पालिकेच्या जलशुद्धीकरण आणि क्लोरिनेशन प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. लवकरच जीबीएस बाबत अंतिम निष्कर्ष हा हाती येणार आहे. एनआयव्हीचा संचालक डॉक्टर नवीन कुमार यांनी या संदर्भातली माहिती सध्या स्पष्ट केली आहे. तर पुण्यामधील जीबीएस आजाराचा वाढता प्रादुर्भाव पाहता आता जीबीएस आजार हा कोंबड्यांमुळेच होत असल्याचं एनआयव्हीचा निष्कर्ष आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, जीबीएस आजार हा कोंबड्यांमुळेच होतोय असा निष्कर्ष एनआयव्हीनं दिलेला आहे, काय अधिक माहिती? तर या संदर्भातली माहिती आम्ही आमच्या प्रतिनिधींकडून घेणारच आहोत. तुर्तास काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र मोठी माहिती जीबीएस आजारासंदर्भात सध्या समोर येते. जीबीएस आजार हा कोंबड्यांमुळेच होतोय असा निष्कर्ष एनआयव्हीनं दिलेला आहे. पुणे पालिकेच्या जलशुद्धीकरण क्लोरिनेशन प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह हा उपस्थित करण्यात आलेला आहे. लवकरच जीबीएस बाबत अंतिम निष्कर्ष हा हाती येणार आहे. एनआयव्हीचे संचालक डॉक्टर नवीन कुमार यांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, जीबीएस आजार हा कोंबड्यांमुळेच होतोय असा निष्कर्ष एनआयव्हीनं दिलेला आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील दोन तीन महिन्यांपासून पुण्यातील विशिष्ट भागामध्ये जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा जीबीएस आजार जो आहे तो पसरलेला पाहायला मिळत होता आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील अशा पद्धतीचे जीबीएस आजाराचे काहीसे रुग्ण जे आहेत ते आढळलेले होते. त्यामुळे नेमका हा जीबीएस आजार कशामुळे फोफावतोय हा निष्कर्ष जो आहे तो अनेक विविध यंत्रणा ज्या आहेत त्या काढत होत्या, परंतु आता एनआयव्हीने जो निष्कर्ष दिलेला आहे त्यांच्या माध्यमातून समजतंय की हा आजार जो आहे तो कोंबड्यांमुळेच होतोय. मागील काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील सांगितलं होतं की जे मांस खाल्लं जातं कोंबड्यांचं तर ते व्यवस्थित शिजवलं गेलं पाहिजे. जर का ते शिजवलं गेलं नाही तर मात्र जीबीएसचा आजार किंवा प्रादुर्भाव जो आहे तो होऊ शकतो. आणि त्यानंतर आता एनआयव्हीने देखील हाच निष्कर्ष दिलेला पाहायला मिळतोय. या ज्या मधला अंतिम निष्कर्ष जो आहे तो एनआयव्ही कडून अद्याप येणं बाकी आहे, परंतु जी माहिती मिळते त्याच्या माहितीच्या अनुषंगाने कोंबड्यांमुळेच हा आजार जो आहे तो फोफावतोय अशा प्रकारचा निष्कर्ष एनआयव्हीने काढलेला पाहायला मिळतोय.
निश्चित
अंकिता.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भातल्या निष्कर्षानंतर पालिकेकडून काय प्रतिक्रिया दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.